सगळे लाखो गाड्या आपल्या जाम होणार आहेत, कारण तिला उचलून बाजूला ठेवू पोरं म्हणले तर जागा पण नाही बाजूला ठेवायला. लोटीत नेवा पंक्चर झाली गाडी तरी नाही. कोणाला चहा प्यावासा वाटला, नाश्ता करावा वाटलं तर वाटाणे काहीच नाहीये. मग ते हाल होऊ शकतात आपल्या लेकरांचे. म्हणून काहींचं म्हणणं आहे आमच्या गेलेल्या शिष्टमंडळाचं आत्ताच्या मुंबईच्या की शिवनेरीचा पहिला मुक्काम आपलं काही कटत नाही आणि किलोमीटर पण वाढत नाही, 17 किलोमीटर वाढतंय असं म्हणणं आहे. फक्त कल्याण कटतंय. तर आपण असं करूयात की शिवनेरी गडाचा मुक्काम करून चाकणला जाऊ, राजगुरू मार्गे चाकण खेड मार्गे, आणि तिथून पुढं तळेगाव, तळेगाववरून लोणावळा, वाशी, चेंबूर आणि आझाद मैदान. म्हणजे असं गेलं तरी आम्हाला माळशेज घाटातून कल्याणला जायला लागतं आणि कल्याणहून वाशीला जावं लागतं. आणि इकडून सुद्धा फक्त कल्याण कटतंय, चाकण मार्गे गेलं तर बरं राहील. तरी आता इथून गेल्यावर मी विचार करेल, पण शक्यतो जर पोरांचे हाल होणार असले तर मार्ग मात्र शिवनेरीपर्यंत बरोबर, तिथून पुढं मात्र चाकण मार्गे लोणावळा मार्गे टाकावं लागणार आहे.
दादा, आरक्षणाच्या बाबतीत सरकारकडून सुरू असलेली चालढकल आणि अशा परिस्थितीमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची घोषणा निवडणूक आयुक्तांनी केलेली आहे.
दादा, हे निवडणुकाच्या बाबतचं आलं म्हणून आम्ही आंदोलन कधी करत नाहीत, एक सांगतो. कारण हे सोलापूरची ही जी बसलेली टीम आहे यांनाही माहिती आहे की महाविकास आघाडीचं सरकार असताना सुद्धा साष्ट पिंपळगावला एक वर्ष आंदोलन सुरू होतं. मी सरकार म्हणून काम नाही करत, माझ्या गरिबाच्या वेदना बघून काम करतो. त्याच्यामुळं ते निवडणुका फेवडणुकाचं मला नाही त्याच्यात ही काय
आपली भूमिका काय असणार त्याच्याबाबत? म्हणजे स्थानिक स्वराज्य निवडणुका आव्हान काय असणार समाजाला?
नाही नाही, आत्ता आत्ता कसं काय सांगा मी, आत्ता कसं काय सांगा ना, आत्ताच नाही सांगा ना.
नाही, आपली एक पोस्ट फिरते की जो नेता आंदोलनामध्ये सहभागी होणार नाही त्याला आपण पाठिंबा द्यायचा नाही, असं आपली एक पोस्ट फिरते.
काय चुकीचं आहे समाजाचं, काय चुकीचं आहे? समाज जो पोस्ट फिरवतो काय चुकीचं आहे? उदाहरणार्थ आता मी सोलापूरला सकाळी पण सांगितलंय आणि आत्ता पण सांगतो, आणि महाराष्ट्राला पण सोलापूर जिल्ह्यातूनच सांगतो, सोलापूर जिल्ह्यासह महाराष्ट्राला तुम्ही सगळ्या ग्रामपंचायत सदस्याला घरी जाऊन सांगायचं आणि फोन करून सांगायचं मुंबईला चला. सगळ्या सरपंच, आजी माजी सरपंचांना पण सांगायचं मुंबईला चला. नगरसेवक, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, आजी माजी सभापती, जिल्हा परिषदचा अध्यक्ष यांना सगळ्यांना सांगायचं आहे, महापौर, नगराध्यक्ष यांना की मुंबईला चला. आमदार, खासदार, मंत्री, माजी मंत्री, माजी आमदार, माजी खासदार यांना सांगायचं मुंबईला चला. कारण तुम्हाला मोठं करताना आम्ही झटतो, तुमचे लेकरं बाळ मोठे होते, तुम्ही मोठे होता, तुमच्या डोक्यावर आम्ही रात्रंदिवस प्रचार करून गुलाल टाकतो, डोळे फोडतो. आज आमचे लेकरं बाळ मोठे करायचे तर तुम्ही कसं काय येत नाहीत? मग ते नाही आल्यावर ते आमचे नाहीच ना, त्याचा अर्थ बरोबर आहे, जी काय पोस्ट फिरती ती बरोबरच.
म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीवर मराठा समाजाने बहिष्कार टाकला पाहिजे.
नाही नाही, बहिष्कार पाडापाडी चांगली असते, बहिष्कार काय टाकायचं,
जे येणार नाही त्यांना
तेच
पाडून टाकायचे.
दाखवले पाहिजे.
आळ केली पाहिजे.
दादा,
आरक्षण आंदोलनाच्या नेमक्या कोणत्या मागण्या असतील?
सर्वोच्च न्यायालयानं कालप्रमाणे निकाल दिला की 27% ओबीसी आरक्षणासहितच निवडणुका होतील.
सरकारकडे कोणत्या मागण्या आहेत सरकारकडे?
तुम्ही याकडे कशा पद्धतीने बघताय?
चांगलं आहे ना, हो द्या ना, मग चांगलं आहे ना, हो द्या ना. आता काय अडचण नाही.
दादा, निर्णायक लढाई आता सरकारकडनं तुम्हाला काय अपेक्षित आहे? तुम्ही GR
काय मुद्दे कुठल्या कुठले?
Maratha मराठा आणि कुणबी एक आहे, हो अध्यादेश GR आम्हाला पाहिजे.
त्याशिवाय तुम्ही मागं हटणार का?
हटणार नाहीत, कारण आम्हाला त्यावेळेस असं सांगितलं होतं की कुठला कायदा पारित करायचा असला आणि तुमच्या म्हणण्याप्रमाणे मागणी मान्य करायची असली तर आधार लागतो. कायदा आणि घटना आधाराशिवाय चालत नाही, आम्हाला चालवता येत नाही, आम्हाला कायदेमंडळ चालवावं लागतं. आधाराशिवाय आम्ही जनतेला काय उत्तरं द्यायचे? तर तुमच्या मागणीसाठी आधार लागतो. तर आता 58 लाख नोंदींचा अहवाल सरकारकडं आहे. 58 लाख नोंदीचा अहवाल समिती त्यांची आहे, सरकार त्यांचं आहे, समिती गठीत त्यांनी केली आणि अहवाल पण समितीनं त्यांच्याच सरकारला दिलाय. आता तुम्हाला मराठा आणि कुणबी एक हे GR काढायला काही हरकत नाही. आतापर्यंत दिलेले ओबीसी आरक्षण ज्यांना ज्यांना दिलं गेलं, ज्यांना ज्यांना पोटजात उपजात म्हणून घातलं गेलं, कोणाचाही आधार नव्हता, कोणाचाही निकष जुळलेला नाहीये, फक्त पोटजात दिसली तत्सम म्हणून म्हणून आत घातली. आमच्या तर नोंदी आहेत 58 लाख, त्याच्यामुळं कायदा पारित करावा लागेल. दुसरं हैदराबादचं गॅजेट आम्ही घेणार आहेत, सातारा संस्थांचं गॅजेटेर आम्ही लागू करून घेणार आहेत, कारण पश्चिम महाराष्ट्र पूर्ण बसतोय त्याच्यामध्ये. आणि बॉम्बे गव्हर्नमेंटचं औंध संस्थांमध्ये इतके पुरावे आणि इतक्या नोंदी आहेत की अख्खा पश्चिम महाराष्ट्र कोकण बसू शकतो, इतके पुरावे आहेत. मग आम्हाला ते पण घ्यायच्यात. म्हणजे मराठा आणि कुणबी एक आहे, ते तिन्ही गॅझेटेर सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी सुद्धा आम्ही यावेळेस घेणार आहेत. अधिसूचना काढली. राज्यातल्या सरसकट गुन्हे मागं घेण्याचा शब्द त्यावेळेस सरकारनं दिला होता. मराठा आरक्षणासाठी आत्महत्या केलेल्या बांधवांचे काही आर्थिक मदत त्यांची राहिली, त्यांच्या सरकारी नोकऱ्या राहिल्यात. अशा 8-9 मागण्या आहेत ना आम्ही सरकारकडे दिलेल्या, त्यांच्या त्या पाठ झाल्या. आता तुम्हाला काय सांगावं, त्याच्यामुळे त्या पुऱ्या घेणार आहेत. त्याशिवाय मी मुंबई सोडित नसतो आणि मराठी याबारीन सोडित बी नसतेत. आणि इतके मराठी पहिल्यांदाच मराठ्याला बघणार आहेत, फक्त आडवं चालायचं नाही. फडणवीस साहेब.
दादा, याच्या आधी आपण मुंबईकडे कूच केलेला होता, पण आपल्याला माघार तिथून आपण आलात ठाण्यामधनं वगैरे. त्याच्यानंतर आता पुन्हा मुंबईकडे कूच करताय, पण यावेळेस पुन्हा परत येण्याचे काही चान्सेस आहेत? पुन्हा कोणी समजूत काढण्याचा प्रयत्न केला, कोणी तुम्हाला आश्वासन दिले की परत फिरा, त्यावेळेस काय निर्णयाची भूमिका असते?
नाही नाही दादा, दरबारी नसतं होय ते, ते एकदा झालं असतं, काय असतं, हा मग झाले नाही तर कशी काय असतं, प्रत्येक वेळेस माणूस काहीतरी एखाद्या समाजाची, मोठ्या समाजाची जबाबदारीनं आपल्याला काम करायचं असतं, त्यावेळेस विचारपूर्वक मला पावलं उचलायला लागते.
मागच्या वेळेस फसवणूक झाली असं वाटतं तिथं बोलून?
काही वेळेस चार पावलं मागं सरकून पुढं सरकून समाज जिंकायचा असतो. ताठरपणाच्या आडमुठ्याच्या भूमिका जाऊन मला माझा समाज संपवायचा नाहीये. माझ्या समाजाला कुणी आडमुठं म्हणू नये, मला कुणी आडमुठं म्हणू नये, म्हणून आम्ही त्यांना 1.5 वर्षाचा वेळ दिलाय. इतका देशात कुणीही दिलेला आतापर्यंत नसणार आहे, त्याच्यामुळे आम्ही वेळ दिला तुम्हाला. आणि तिथं आम्हाला 2012च्या कायद्याची दुरुस्तीची आवश्यकता होती, कारण आम्हाला ओबीसी आरक्षणात जायचंय, त्यामुळे ती झालेली प्रक्रिया बरोबर आहे. सगळ्या सोयऱ्यांची अधिसूचना त्यांनी काढली, कारण आम्हाला 2012चा कायदा दुरुस्त करून ओबीसी आरक्षणात जायचंय. फक्त फसवणूक इथं झाली, 6 महिन्यात अंमलबजावणी करू म्हणली होती, ती केली नाही, ती फसवणूक.
हे मागच्या वेळेस मुंबईला त्यावेळेस फसवणूक कोणी केली नेमकी? एकनाथ शिंदेने केली, देवेंद्र फडणवीस?
नाही नाही नाही, पुन्हा तेच सांगतो मी, तुम्ही लक्षात ठेवा की आमची मागणी होती ओबीसी आरक्षणाची. ओबीसी आरक्षणात जायचं म्हणलं 2012चा कायदा दुरुस्त करावा लागणार आहे. 1967 पासून ज्या ज्यावेळेस कायदे दुरुस्त करत करत आले, पोट जाती उपजाती जाती घालताना त्यावेळेस 2012 पर्यंत आले आणि 2012ला आल्यावर आमचं आंदोलन सुरू झालं की आम्हाला ओबीसीतच पाहिजे. आता ओबीसीत पाहिजे म्हणल्यावर तेव्हा कायद्याला लॉक केलाय, ते कायदा तर आम्हाला दुरुस्त करून लॉक तोडून तर आज जावं लागेल, त्याच्याशिवाय आम्हाला पर्याय नव्हता, वाटच नाहीये ओबीसी आरक्षणात जायची. मराठ्यांनी जे 75 वर्षात होत नव्हतं ते मुंबईत जाऊन वाशीत एका दिवसात लॉक तोडलंय. ते जर ते टिकणार नाहीये, ते जर चुकीचं आहे सगळ्या सोयऱ्यांचं, तर मग छगन भुजबळ ते विरोध कम करतात, सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी करू नका म्हणून. ते जर टिकणार नाही ना मग विरोध कशाला करायचा? यांचे सगळ्यांचे 100-150 जणांची एक टोळी होती की सगळ्या सोयऱ्याची अधिसूचना काढली, तिची अंमलबजावणी करायची नाही. त्याच्यावर हरकती मागितल्या तर कशाला हरकत दिल्या मग यांनी? ती कायदा टिकणार आहे कारण ती विशेष मागास वर्ग, मागास प्रवर्ग, मागास वर्गांसाठी ज्या ज्या ओबीसीच्या जातीत त्यांच्या सगळ्याच्या सोयरे जाणार आहेत, नुसते मराठीचे नाही, म्हणून तो कायदा टिकणार आहे. आणि तो टिकतोय सुद्धा, तो कुठं जात नाही. आणि मी एकट्याने नाही केला तो, तिथं हायकोर्टाचे वकील होते, तिथं मराठ्यांचे अभ्यासक होते, आरक्षणाचे कायद्याचे अभ्यासक होते, घटनेचे अभ्यासक होते, आमचे सगळे समन्वयक तिथं होते. सगळ्यांनी ठरवलं हे बरोबर आहे का? आणि त्याच वेळेस मी 3:30-4 वाजता पाठ जाऊन सांगितलं की ओके टिकणार आहे. त्याच्यामुळे कोणाला काय म्हणायचं म्हणू द्या, समाजाचा माझ्यावर विश्वास आहे, महासमाजावर
दादा, तुम्ही बोलताना भुजबळांचं नाव घेतलं.
अनेक जणांचं जात पडताळणी,
भुजबळांना आणि हाकेला समोर करून तुम्हाला समांतर लढा उभा करण्याचं सरकारचं एक प्लॅनिंग आहे, त्याकडे तुम्ही कसं बघता?
त्याचं नाव नाही घेत मी कवाच, त्यांनी घेतल्याशिवाय तिकडून. हे आता यांनी बायांनी विचारलं म्हणून ते नाव घेतलं, नाही मी नाव नसतो घेत. हा,
ते समांतर आंदोलनाच्या तयारीत आहेत ते.
ते पहिल्यापासून पाटीलाच पुंजलेलं आहे, आमच्या पाटीलाच पुंजलेले. ते आम्ही काय मागायला लागलो की कोणीतरी उठतो आणि आम्ही काय महत्व देत नाही तेवढं. असे किती काय येते आणि किती काय जाते.
अनेक विद्यार्थ्यांचं इथे जात पडताळणी प्रमाणपत्र मिळालं नाही दादा.
राज्यभरातून तुम्ही आंदोलनासाठी मुंबईला जाणार आहात.
अनेक विद्यार्थ्यांचं जात.
मुंबईची स्थिती ही फार मोठी भयानक असणार आहे. सगळे लोक तिथे येणार आहेत. म्हणजे त्या परिस्थितीची म्हणजे भूमिका तुमची त्या कशी असेल काय? म्हणजे मुंबई बंद पडण्याची शक्यता दाट आहे जर का राज्यभरातून मराठा समाज आला तर.
लोक गेल्यावर बंद नसतं पडत तर सुरू राहतं, बंद नाही पडत, सुरू राहतं. शोभा येते शहराला, मार्केटला शोभा येत असते. उलट माणसंच नाही गेल्या, नुसते डांबरीच राहिले, त्याचं कुत्रीच हिंडते नुसती. माणसं गेल्यावरती शहराला शोभा येते, शहर उठून दिसतं, गोंडस असं गोड चांगलं दिसतं सुंदरपैकी. माणसं सगळे येते तिथं, काळे बेंद्रे लाल पिवळे कसे बी येतात लांबून तिकडून, ते पांढरे. आम्ही काय काय आमचीच मुंबई, आम्हाला रोग आला काय जायला मुंबईत कमून नाही येऊन द्यायचं. आम्ही काय वाईट करतो का? आमची मुंबई आहे, आमचं राज्य आहे, न्यायासाठी तिथं चाललो, आमची राजधानी आहे, आम्ही फक्त न्यायासाठी चाललो. आम्हाला काय येऊन द्यायचं नाही का? आम्हाला बघायचं आहे मुंबई कशी असती, मंत्री कसा झोपवतो, कोणत्या गादीत असतो, कुठं काय करतोय काय नाही, बंगला कसा आहे, मंत्रालय कसलं आहे, तिथं रेल्वे कशा पळतात, विमान खालून पळतं वरून पळतं, आम्ही बघितलं नाही पाहिजे का बाबा? बघून ना आमची मुंबईतली किती सुधारणा झाली जगाच्या पाठीवर आमच्या मुंबईची. आम्ही बघितलं पाहिजे बिस्किट कसं निघतं, ते बैल कसा आहे ते झाला देव, ते काय याचं काय नो, हा ते मार्केट चौकांच्या बघून आमचे लेकरं बाळ खेळात मराठी बरे आले त्यांचं काम करू करू. एखाद बार आपलं किती उच्च दर्जाचं शहर झालंय जगाच्या पाठीवरती, बघितलं पाहिजे, पोरांना बघायला येतं. न्याय देण्याची ती एक भूमी आहे, आम्ही न्याय घेणार आहेत, मुंबईत जाऊ.
साहेब, एक प्रश्न असा आहे की राजा मोरे नावाच्या एका दिग्दर्शकाने चित्रपट, मराठी चित्रपट काढलाय खालिद का शिवाजी. ह्या चित्रपटाच्या बाबतीमध्ये असं म्हटलं जातं की इतिहासाचं विद्रूपकरण केलं जात आहे चित्रपटाच्या माध्यमातून आणि त्याच्यावर बंदी घालावी. आणि मुख्यमंत्री
सिनेमामध्ये एकंदरीत 11 मुस्लिम मावळे शिवाजी महाराजांचे अंगरक्षक होते आणि शिवाजी महाराजांच्या सैन्य.